नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये आता असे होणार आहे की आता ईश्वरी आणि अर्नव हे कसे एकत्र येतात. कारण आता लावण्य कितीही अर्नववर म्हणजे त्या घरात राहायला जरी आले असेल आणि जरीही आता आजीने या दोघांचं लग्न जरी ठेवलेले असेल तरीसुद्धा मात्र आता जे लग्न ठरलेलं आहे लावण्याला त्या घरात आणलेले आहे, परंतु आता आजीलाही माहिती नसते, कारण ईश्वरीची पत्रिका आणि अर्नव या दोघांची पत्रिका इतकी छान जुळलेली आहे, कारण या दोघांच्या पत्रिकेमध्ये कोणताही दोष नाही. परंतु आता जी वल्लरीने हे काम केलेले आहे, वल्लरीने असे काम केलेले आहे की पत्रिका बदललेली असते, कारण आता ईश्वरी आणि अर्नव या दोघांच्या हाताने जी काही ही पूजा घडलेली आहे. तर मित्रांनो, आपण आता बघितलेलं होतं की जी काही आता अर्नव आणि ईश्वरी हे मंदिरात गेलेले असतात. मंदिरात गेल्यानंतर मात्र लावण्याला ही पूजा करायची असते, परंतु आता ही पूजा करताना मात्र आता जे काही दैवी संकेत आहे तर त्या दैवी संकेतातून मात्र एक असं निश्चित घडलेलं असतं, कारण लावण्य कितीही आता अर्नवबरोबर पूजा करण्यासाठी तयार असते, परंतु तिलाही माहिती नसतं की जे काही देवाच्या मनात आहे तर ते झाल्याशिवाय काही राहत नाही. म्हणून आता जे गुरुजींनी सांगितलेलं आहे, गुरुजी म्हणलेले असतात की हे बघा, जे धान्याचं कोठार आहे मंदिराच्या पाठीमागे, तेथून काही एक मापटं असं धान्य घेऊन यायचं आणि ते धान्य आणल्यानंतर मात्र ते जात्यावर दळायचे. तोपर्यंत अर्नव जात्याची पूजा करेल आणि ते जात्याची पूजा वगैरे झाल्यानंतर ते धान्य दळल्यानंतर चूल मांडायची. चुलीवर आता त्याच्या छोट्या छोट्या भाकरी थापायच्यात आणि त्या देवाला नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर देवाची पूजा करायची, आरती करायची. तेव्हा आता हे ईश्वरीला माहिती असतं की कसे देवाचं वगैरे जे काही व्रत वैकल्य आहे तर ईश्वरीला त्याबद्दल संस्कार असतात आणि त्याचं वेडसुद्धा असते. परंतु लावण्याने तर आत्तापर्यंत काहीही केलेले नाही, म्हणून लावण्याला ह्या सगळ्या काही गोष्टी अगदी असे वेगळ्या वाटत असतात, म्हणून तिला त्या गोष्टींचा राग येत असतो. पण तरीसुद्धा ती आता अर्णवसाठी ह्या गोष्टी करायला तयार होते, परंतु देवाच्या मनात असतं काही वेगळंच, कारण आता ईश्वरीच्या हातूनच ही पूजा व्हायची आहे. म्हणून आता लावण्य जेव्हा त्या कोठारात जाते तेव्हा तेथे ती अगदी ॲटिट्यूडमध्ये मला घाम वगैरे आला, मला काहीही नको असे जेव्हा म्हणत असते आणि त्या काकांचा आणि त्या दादांचा खूप अपमान करते. परंतु आता ईश्वरी मात्र अगदी प्रेमाने त्यांच्याकडून ते धान्य घेते आणि ते धान्य घेऊन आता ईश्वरी लावण्याला देण्याचा खूप प्रयत्न करत असते, परंतु लावण्या आणखीनच बाहेर निघून गेलेली असते. तेव्हा आता ईश्वरी अगदी प्रेमाने समजून ते धान्य शेवटी घेऊन येते. धान्य घेऊन आल्यानंतर तरीसुद्धा ईश्वरी म्हणत असते की हे धान्य आता लावण्य मॅडमकडे द्यायला हवे. जर लावण्य मॅडमला हे धान्य दिले तर त्यांच्या हातून नक्की ही पूजा होईल, म्हणून ईश्वरी ते धान्य देण्याचं ठरवते. परंतु आता मात्र लावण्याला हे माहिती नसतं, कारण तिने ती धान्याची जी काही पोतली आहे तर ती आता हिच्या हातामध्ये घेतलेली असते. आता ती धान्याची पोतली घेतल्यानंतर मात्र आता लावण्याला लगेच ठेच लागते, जोरात काहीतरी तिच्या पायामध्ये असे घुसते, म्हणून ती आता जोरात ओरडते. आता ओरडल्यानंतर मात्र लगेच जी हातातील ती धान्याची पोतली आहे तर ती पोतली मात्र अगदी खाली पडणार असते आणि खाली पडल्यानंतर मात्र ती लगेच आता ईश्वरी त्या अगोदरच झेलते. त्या अगोदर झेलल्यानंतर आता जो काही तेथे एक गुरुजी आलेले असतात, जे काही आता ते गुरुजी हे सर्व पाहतात तर लावण्य म्हणते की दे इकडे ती पोतली, कारण मला ते धान्य दळायचं आहे आणि अर्णवसोबत ती पूजा करायची आहे. परंतु आता ईश्वरी म्हणत असते की हो लावण्य मॅडम, तुमच्याच हातून ही पूजा व्हायला हवी, कारण ईश्वरीला काहीच आता हे वाटत नसते. म्हणून शेवटी ती आता जी काही धान्याची पोतली आहे तर ती लावण्याकडे द्यायला लागते. परंतु आता द्यायला लागल्यानंतर मात्र आता गुरुजी म्हणतात की हे बघ, त्या मुलीचाच आता यावर अगदी हक्क आहे आणि जी पूजा करायची आहे तर ती पूजा मात्र आता ही त्या मुलीच्याच हाताने व्हायला हवी, कारण देवकृपेने मात्र ती पोतली तिच्या हातात आली. लावण्याचा आता इतका जळफळाट होतो. लावण्य म्हणते की ईश्वरी तू काही पण त्या गुरुजींचं ऐकू नको. तेव्हा आता गुरुजी म्हणतात की नाही, असं मात्र काही या मंदिरात व्हायला नको, कारण देवाला तो नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर मात्र अर्णव हा त्या जात्या वगैरे जे काही आहे तर त्याची पूजा करतो. ईश्वरी आता ते धान्य तेथे दळायला येते, परंतु आता लावण्य म्हणते की ईशू तू मागे हो, ते धान्य मी दळणार आहे आणि माझ्या हाताने ती भाकरी बनवणार आहे. आता लावण्य ते जातं असं फिरवायला जाते, परंतु आता लावण्याला ते जातंसुद्धा फिरवत नाही. तर ईश्वरी अगदी लगेच पुढे येते. अंजली म्हणते की ईश्वरी अगं तू करून बघ बरं. तर ईश्वरीला इतकं छान ते दळता येतं. दळल्यानंतर मात्र आता ईश्वरी आता इतकी खुश होते, आपल्या हाताने ती चुलीवर भाकरी थापायला घेते आणि आपल्याच हाताने छान असे देवाला नैवेद्य करते. तेव्हा आता जे काही ते ताट आहे तर ते सगळं काही पूर्ण झाल्यानंतर आता मंदिरात पूजा करायला जायचे असते. ईश्वरीकडे आता अर्णव एकटक बघत असतो, कारण ईश्वरीला किती माहिती आहे, ईश्वरीला प्रत्येक काम किती परफेक्ट जमते हे अर्णव अगदी ते बघून खुश होत असतो. आणि लावण्याला कोणत्याही गोष्टी जमत नाही हे अर्णवला माहिती असते, म्हणून अर्णव लगेच आता लावण्याला म्हणत असतो की लावण्य हे बघ, मी इंदोरने सगळं काही अगदी व्यवस्थित करून दाखवले आणि तुला काहीच करता येत नाही, म्हणून मी तुला या पूजेसाठी येऊ नको असे म्हटलं होतं. तेव्हा मात्र आता लावण्याचा आणखीनच जळफळाट होतो. लावण्याचा आता असा जळफळाट झाल्यानंतर आता ईश्वरी जे काही ते ताट आहे तर ते लावण्याकडे देते. लावण्या मॅडम तुम्हीच आता ही पूजा करू शकतात असं ती म्हणते. तेव्हा आता ज्या दोघी बरोबर आता मंदिरात जात असतात तर समोर आता जेव्हा हे दर्शन घेऊन राकेश आणि अंजली येत असतात तर आता त्या दोघींचं जे काही पूजेला येत असताना मात्र आता लगेच राकेशकडे ईश्वरीचं लक्ष जातं आणि ईश्वरी त्या दोघींकडे बघतच असतो. आता त्याला तिथून फरार व्हायचे असते, परंतु त्याच वेळेस ईश्वरीचे लक्ष जाते आणि आता अंजली आता उभीच असते. अंजलीला आता हे बघून मात्र आनंद होत असतो की ईश्वरीने सगळं काही व्यवस्थित केले. त्यानंतर मात्र अर्णव हा तेथे पूजा वगैरे झाल्यानंतर त्यांची वाटच बघत असतो आणि आता तो मंदिरात तेथे पूजेसाठी बसलेला असतो आणि ईश्वरी लावण्य हे बरोबर येत असतात, परंतु राकेश आता तेथून लगेच फरार होण्याचा प्रयत्न करतो, घाबरतच तेथून निघून जातो. अर्णवचं आता राकेशकडे लक्ष जाते आणि लक्ष गेल्यानंतर आता अर्णव विचार करतो की जिजू मात्र इतक्या घाईने का निघून गेले असतील आणि ताईसोबत तर त्यांना पूजा करायची होती, परंतु ते इतक्या घाईने का निघालेत आणि जरी घाईने गेले परंतु ते इतके घाबरलेले का दिसत होते हे मात्र मला नाही कळाले. म्हणून मात्र आता अर्णवला ह्या म्हणजे राकेशचा संशय येतो. परंतु ईश्वरी आणि लावण्या जेव्हा येत असतात तर लावण्याच्या पायामध्ये अगदी जोरात काहीतरी टोचते, ती आई गं असे ओरडते आणि शेवटी मात्र आता लावण्याच्या हातातील जे ताट आहे तर ते ईश्वरी घेते आणि ईश्वरीच आता गुरुजी म्हणतात की हे बघा, पूजा व्हायला लवकरच आता थोडासा वेळ बाकी आहे, नाहीतर मुहूर्त टळून जाईल. तर अंजली आता ईश्वरीला आवाज देते आणि लावण्या मात्र तेथेच ओरडत अगदी किंचाळत उभी असते, कारण तिला चालतासुद्धा येत नाही. त्यानंतर मात्र आता लगेच गुरुजी आता जे काही आहे तर ते घेऊन आता तेथे येतात. पूजा वगैरे आहे ते सर्व काही तेथे संपन्न तर होणार असते, परंतु आता गुरुजी म्हणतात की ज्या मुलीसोबत ही पूजा करण्यासाठी मला सुभद्रा मॅडमनी सांगितले होते तर ती मुलगी कुठे आहे? तर आता अंजलीला तर आता ईश्वरीच हवी असते. अंजली म्हणत असतात की गुरुजी अहो हा तर ईश्वरी संकेत आहे, ज्यांना यायचं होतं ते तर आले आणि ज्यांना यायचं नव्हतं ते तर मागेच राहिले. तेव्हा आता लावण्या बरोबर मागे राहिलेली असते. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांच्याच हाताने शेवटी ही पूजा झालेली असते, कारण जे काही पाऊल आता दोघांनी एका बरोबरच टाकलेले आहे आणि ते पाऊल टाकताना मात्र एका सोबतच दोघांचं पाऊल पडलेलं असतं. तेव्हा आता गुरुजी ह्या दोघांविषयी इतकं छान सांगतात, कारण ही जोडी आहे तर ती लाखात एक आहे, परंतु जी काही पत्रिका मला दाखवण्यात आली तर ती पत्रिकेमध्ये नक्की काहीतरी चूक आहे. देवी संकेत तर हेच आहे की हे दोघं जोडी एकत्र यायला हवे. आता हे ऐकून मात्र लावण्याचा खूपच जळफळाट होत असतो आता अंजली म्हणत असते की हो गुरुजी, पत्रिका तर अशी वेगळी का निघाली असेल ते मलाच माहिती नाही, परंतु आता पत्रिकेबद्दल मला तर शोधून काढावेच लागेल. तर ईश्वरी आता मनामध्ये विचार करत असते, मी तर येथे राकेशजींना बघितले होते आणि राकेशजी येथून घाबरतच का निघून गेले असतील, म्हणून मात्र आता ईश्वरीला ते टेन्शन असते. परंतु ईश्वरी म्हणते की मला ही पूजा तर लावण्य मॅडमच्या हाताने करायची होती, मग ती आपल्या हाताने झाली, असं व्हायला नको होतं. तेव्हा मात्र आता गुरुजी म्हणतात की नाही मुली, हे सगळं तुझ्याच हाताने व्हावे अशी देवाची सुद्धा इच्छा आहे. तू स्वतःच्या मनाला इतकं वाईट वाटून देऊ नको, कारण ही पूजा तुझ्या हाताने झाली तर ते खरंच खूप चांगलं आहे. त्यानंतर मात्र आता लगेच सर्वजण घरी जायला निघतात. घरी जायला निघाल्यानंतर मात्र आता अंजलीला वाईट वाटतं, कारण अंजलीला असं वाटतं की राकेशजी कुठे गेले असेल, कारण मी यांना पूजेसाठी बोलावले होते, परंतु यांनी तर फक्त देवाचे दर्शन घेतले आणि लगेच इथून फरार झालेत. नक्की असं काय काम होतं? तेव्हा आता त्या गुंडांनी परत राकेशला तर अडवलेले असते. त्यानंतर मात्र अर्णव हा अंजलीला विचारतो की ताई हे बघ, पूजा तर संपन्न झाली, आईला खरंच खूप आनंद वाटला असन, तिच्या म्हणजे खरंच तिच्या आत्म्याला शांती मिळाली असेल, कारण ही पूजा आज माझ्या हाताने आणि ईश्वरीच्या हाताने संपन्न झाली. अंजली म्हणते की हो ना. तेव्हा आता लगेच राकेश आता नक्की कुठे गेला आहे? तर लगेच आता अर्णव विचारतो की ताई हे बघ, म्हणजे जीजू तर येथे आले होते आणि ते इतके घाईने का निघून गेले आणि ते इतके घाबरलेले का दिसत होते? तेव्हा मात्र आता अंजली म्हणत असते की मलाच माहिती नाही की ते का इतके घाईने निघून गेले, त्यांना असं महत्त्वाचं काय काम होतं. तेव्हा आता लगेच म्हणजे ईश्वरी म्हणत असते की हो, मी तर येथे ते जे काही आमचे शेजारी म्हणजे आमचे भाडेकरू राहतात राकेशजी, तर त्यांनासुद्धा येथे बघितलं होतं, परंतु ते सुद्धा अचानक येथून कसे गायब झाले मला माहिती नाही. परंतु आता अर्णवला थोडासा संशय आलेला असतो, कारण आता जिजू इथून असे का निघून गेले असतील, नक्की त्यांचं जाण्यामागे काय कारण असेल. आता अर्णव विचारच करत असतो आणि हे सत्य आपल्याला शोधून काढावंच लागेल असे मात्र आता तो ठरवतो. त्यानंतर मात्र आता घरी आल्यानंतर अंजली आजीला सर्व काही सांगते. आजी विचारते की काय गं अंजली, अर्णव आणि लावण्य या दोघांच्या हाताने पूजा तर झाली ना? तेव्हा मात्र आता लगेच अंजली म्हणत असते की नाही आजी, ज्याच्या हातून ही पूजा व्हायची होती तर त्याच्या हातून ही पूजा झालेली आहे, त्यामुळे तू काही काळजी करू नकोस. तर आता अंजली असं म्हटल्यानंतर आता आजीला धक्काच बसतो. आता आजी लगेच आता गुरुजींना फोन करते आणि गुरुजींना विचारते, गुरुजी पूजा मध्ये नक्की काय झाले? तेव्हा गुरुजी सगळं घडलेला प्रकार सांगतात आणि हे बघा सुभद्रा आजी, तुम्हाला त्या मुलीची पत्रिका परत अगदी म्हणजे शोधून काढावी लागेल, कारण त्या पत्रिकेमध्ये जे काही आहे तर ते वेगळेच सत्य तुमच्यासमोर आलेले आहे, कारण त्या पत्रिकेत मला काहीतरी आता गडबड वाटते.
कारण ज्या मुलीसोबत अर्णवने पूजा केली तर त्याच मुलीसोबत अर्णवचं लग्न व्हावं असा देवी संकेत आहे. परंतु ज्या मुलीसोबत तुम्ही मला पूजा करण्यासाठी फोनवर सांगितले होते तर त्या म्हणजे मुलीसोबत आता अर्णव जर लग्न झाले तर तो कधीही सुखी नाही राहू शकत. त्यामुळे तुम्ही एकदा विचार करा की तुम्ही जी काही पत्रिका आहे तर ती पत्रिका परत अगदी व्यवस्थित चेक करून घ्या, म्हणजे नक्की तुम्हाला हे कळेल की नक्की काय झालेले आहे. तेव्हा आता लगेच अंजली म्हणत असते की हो, आपल्याला मात्र आता हे सर्व शोधून काढावेच लागेल, कारण आता फोन सुरू असताना अंजली तर तेथेच असते. नक्की ह्या पत्रिकेत असे काय म्हणजे झालं असेल, म्हणजे पत्रिकेमध्ये आता जे काही ईश्वरी आणि लावण्या या दोघींची पत्रिका आपण दाखवली, परंतु लावण्या आणि अर्णव या दोघांची पत्रिका जुळते, ईश्वरी आणि अर्णव या दोघांची पत्रिका जुळत नाही. मग गुरुजी असं का म्हणाले असेल? आता सगळं काही उलगडा अविनाश मामासमोर केला जातो. अविनाश मामा म्हणतो की मला सुद्धा संशय आहे आणि हे सत्य मला शोधून काढावेच लागेल. ईश्वरीची पत्रिका कोणीतरी नक्की बदललेली आहे आणि ती पत्रिका आपल्याला शोधून काढावीच लागेल. तेव्हा मात्र आता अविनाश मामा ती पत्रिका शोधण्याचा प्रयत्न करणार असतो आणि आता जेव्हा पत्रिकाचं जे सत्य आहे तर ते सत्य मात्र जेव्हा सर्वांच्या समोर येते तेव्हा खरा सत्याचा उलगडा होतो आणि जी काही लावण्याची पत्रिका आणि अर्णवची पत्रिका जुळू शकत नाही हे गुरुजींनी जे काही सांगितलेले आहे. त्यानंतर मात्र आता अर्णवला आणखीनच लावण्याचा राग येतो. ही पत्रिका नक्की बदलली कोणी, अर्णवला ही शोधून काढायची असते. तेव्हा तो अंजलीवर खूपच रागवतो. अंजलीला म्हणत असतो की तुम्हाला ही सर्व करण्यासाठी कोणी सांगितले होते, काय गरज होती माझ्या परवानगीशिवाय तुम्हाला ही सर्व करण्याची? तेव्हा आता अंजली म्हणत असते की हे बघ चिंटू, मला असं वाटतं की तू सुद्धा आता जे काही मनामध्ये आहे ते सगळं विसरून जावं आणि ईश्वरीसोबत आता तू लग्न करावे. तेव्हा अर्णवला तर ते तर हवं असतं. अर्णव म्हणतो की ईश्वरीबरोबर लग्न करायला आपण केव्हाही तयार आहे, कारण खरंच ईश्वरी एक चांगली मुलगी आहे, परंतु लावण्यासोबत मी कधीही लग्न नाही करणार. परंतु अर्णव त्याच्या मनातील जे प्रेम आहे तो अजूनपर्यंत मात्र काही हा कबूल करायला तयार नसतो. तो ईश्वरीला जे प्रेम मनातील आहे ते अजूनपर्यंत सांगत नसतो. परंतु आता हे बघा मित्रांनो, योगायोगे मात्र देवकृपेने आपले अर्णव आणि ईश्वरी हेच कसे एकत्र येतात आणि जे काही आता त्या दोघांची जी लग्नपत्रिका आहे तर ती कशी जुळते, ती पत्रिका आता अर्णव कसा शोधून देतो हे बघणं खरंच खूप असं रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, तूही रे माझ्या मितवा या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.